हिंदू धर्मातील साडेतीन शुभमुहूर्त आहेत. त्या शुभमुहूर्तापैकी गुढीपाडवा हा एक सण देखील शुभमुहूर्तात मानला जातो. या दिवशी नवीन कार्याची सुरुवात करणं शुभ मानलं जातं. तसेच प्रभू श्रीराम चौदा वर्ष वनवास करून माता सीतासह आपल्या नगरीमध्ये परतले होते. तो दिवसही चैत्र शुक्ल प्रतिपदेचा होता. म्हणूनच या दिवशी गुढी उभारून आनंदोत्सव साजरा केला जातो. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात हिंदू नववर्षाचा स्वागत हे मोठ्या दिमाखात साजरं केलं गेलं. पुणेरी ढोल ताशांच्या गजरात तसेच वारकरी संप्रदायाच्या मृदुंगात भजन, टाळ कीर्तन करून रोह्यातील ऐतिहासिक श्रीराम मारुती चौक ते तीनबत्ती नाका पोलीस चौकी, नगरपालिका ते पुन्हा श्रीराम मारुती चौक या मार्गी प्रभात फेरी काढून नवीन वर्षाचं स्वागत करण्यात आलं. यावेळी रोह्यातील तरुण मंडळींनी पारंपरिक पेहराव करून रोहेकरांचं लक्ष वेधलं होतं. रोहा पोलिसांचा चोख बंदोबस्त यावेळी पाहण्यास मिळाला. ह्या समस्त कार्यक्रमाचं नियोजन हे स्फूर्ती प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे गटनेते माजी नगरसेवक श्री महेंद्र गुजर, माजी नगराध्यक्ष समीर भाई सकपाळ, भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष अमित घाग, सुराज्य सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष रोशन चाफेकर, स्फूर्ती प्रतिष्ठानचे सुमित रिजबूड, त्याचप्रमाणे सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी आणि रोहेकर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा, हिंदू नववर्ष आजपासून खऱ्या अर्थाने चालू होतं. आज रोहे शहरामध्ये खूप चांगल्या प्रकारे स्फूर्ती प्रतिष्ठान संस्थेच्या मार्फत शोभायात्रा निघाली. गेले दहा वर्ष स्फूर्ती प्रतिष्ठानच्या मार्फत सातत्याने दहा वर्ष शोभायात्रेचे आयोजन केले जाते आणि या शोभायात्रेमध्ये सामाजिक संस्था असतील, राजकीय मंडळी असतील, तसेच आमचे सर्व मित्रमंडळी असतील, या शोभायात्रेमध्ये व रोहेकर सर्व असतील या शोभायात्रेमध्ये सामील होत असतात. असे सर्वजण शोभायात्रेमध्ये याही याच्याही पुढे सामील होतील आणि स्फूर्ती प्रतिष्ठानला साथ देतील अशी मी आशा करतो.
प्रतिष्ठाननी गेले अनेक वर्ष ही गुढीपाडव्याला प्रभात फेरी ठेवलेली आहे. माझ्या आठवणीत सतरा अठरा वर्षापासून ही परंपरा चालू आहे. त्यावेळेला निखिल दाते ती सुरुवात केली होती. आता सुमित रिजबूड असेल, विकी ठमके असतील आणि त्यांच्या सर्व ग्रुपनी हा कार्यक्रम वर्षानुवर्ष चा-, सुरू ठेवलेला आहे. आपलं आज हिंदूंचं नवीन वर्ष चालू होतं आणि ही परंपरा आपल्यासाठी अभिमानास्पद आहे. हे काम आताची ही तरुण पिढी चांगल्या पद्धतीने करत आहे आणि सर्व रोहेकर उत्साहाने त्याच्यात सहभागी होतात. मी सर्व रोहेकरांना आज या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि सर्वांची भरभराट हो आणि स्फूर्ती प्रतिष्ठानच्या त्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी दरवर्षी सहभागी व्हावं.
आज आपला हिंदू नववर्ष आणि गुढीपाडवा दरवर्षी स्फूर्ती प्रतिष्ठानच्या माध्यमातून नवीन वर्षाच्या स्वागतासाठी स्वागत यात्रेचं आयोजन केलं जातं. आपल्या हिंदूंमध्ये स्फूर्ती यावी या उद्देशाने ही स्वागत यात्रा काढली जाते. खरं तर हिंदूंनी मोठ्या संख्येने या स्वागत यात्रेमध्ये आपण सहभागी झालो पाहिजे, कारण हा आपला हिंदूंचा सण आहे. परंतु रोहेकर मोठ्या उत्साहाने या आज स्फूर्तीच्या माध्यमातून या स्वागत यात्रेचं आणि हिंदू नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी मोठ्या संख्येने जमा झाले. त्यांचं खरं तर मी मनपूर्वक अभिनंदन करतो की आपण आपली परंपरा, आपला हा नवीन वर्ष आणि हा चैत्रातला पहिला दिवस आपण स्वागत यात्रा काढून साजरा केला, याबद्दल खरं तर स्फूर्ती प्रतिष्ठानचं मानावं तेवढे आभार कमीच आहे, कारण त्यांच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष समीर भाईंनी सांगितल्याप्रमाणे ही शोभायात्रेचं आयोजन केलं जातं आणि मोठ्या संख्येने रोहेकर सह-, सहभागी होतात. परंतु हिंदूंनी अजून जागरूक होणं गरजेचं आहे, कारण हिंदूंच्या बाबतीत आपण नेहमीच उदासीन दिसतो, परंतु या अशा जेव्हा ज्यावेळी संस्था एकत्र येऊन हिंदूंसाठी काही करत असतात त्यावेळी मोठ्या संख्येने उत्स्फूर्त येणे गरजेचं आहे. त्यामुळे या माध्यमातून आम्ही आवाहन करतो नवीन वर्षाच्या निमित्ताने की आपण हिंदूंना जिथे जिथे हिंदूंवर ज्या ज्या वेळी अन्याय होईल, ज्या ज्या वेळी हिंदूंचे विषय येतील त्यावेळी एकत्र येणं गरजेचं आहे. हा कुठला पक्ष किंवा इथला कुठला राजकीय विषय नाही, परंतु हिंदू सणांसाठी आपण एकत्र आलं पाहिजे या माध्यमातून आपल्याला सांगतो. आणि सर्व रोहेकरांना नवीन वर्षाच्या आणि हिंदू नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.